नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. तर गाईज भरपूर दिवस झाले ब्लॉग येत नव्हते, तर गाईज आता टाईम भेटला आहे आपल्याला, चाललो आपण गावाला. आपली वाडीपूजा आणि भरपूर कार्यक्रम आहेत चार पाच दिवसाचे, तो सर्व दिसणार तुम्हाला या ब्लॉगमध्ये. म्हणजे असे पार्टच येतील, पूर्ण या ब्लॉगमध्ये दिस दाखवू शकत नाही कारण की लय मोठं होईल. तर निघतं आता, आपली एकची ट्रेन आहे, पण आपल्याला जायचं आहे एल टी टीला. सो आता दहा वाज दहा वाजते दहा वाजले तर निघूया आपण. आणि दोघंच जण आहेत माझ्यासोबत, तर ते गेलेत पुढे ट्रेन जागा पकडायला. सो आता मी निघतो आणि काय सामान नाही जास्त माझ्यासोबत, एक बॅग आहे आणि पिशवी आहे एक. चला तर निघूया आता आपण, इकडून जाणार आपण नाऊरला. चला या गाईस, आता आम्ही मी मी म्हणजे मी एकटा निघालो आहे. आणि करण तर बाहेरच असतो, उपट्याच आहे, असाच तिथं बसलेला असतो, तो भेटला. तर एक मित्र येतोय नाऊरला सोडायला मला बाईक घेऊन, तर बघूया त्याची वाट बघतो जरा आणि निघतोय. बघा आलाच तो, येतोय येतोय, बाईक काढली. ती बघा गाडी आली आहे आपली सोडायला. असे मित्र पाहिजेत लाईफमध्ये तर मजा आहे, कारण की इकडून मुंबईला पण सोडणारे आहेत आणि गावावर आणायला पण आहेत, गाववाले पण आहेत, मुंबईला पण मित्र आहेत असे. आणि लास्टच कॅमेरा यायला. आणि तो हे काय नाही, त्याला तर तुम्ही किती वेळा बघितलाच असाल ब्लॉगमध्ये.
घेऊन चाललोय आता.
चला निघतो. करू मग तुला पण हॅपी जर्नी भावा. दुबईला चाललाय, अरे दुबईला चाललाय तर एक महिना काय दिसणार नाही तो आपल्याला.
हा, भेटू आपण एक एक महिन्यानंतर भेटू.
तर चला आम्ही निघतो. गाईज पोचलेलो आहे.
थोडी हे मारली जरा.
तुझी थांब, मी मला पाठीच पडतो आहे नाव स्टेशनला.
प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर I लोकल नऊ वाजून पंचावन्न मिनिटांनी बदलापूरला जाणारी लोकल आहे.
नाव स्टेशनवरून तर आपण जाणार आहे कुर्ला, कुर्ल्यावरून मग तिकडून टिळक नगरला जाणार. सो आता आहे C H C S T लागले ट्रेन, तर इथून आपण सी एस एम टी पकडून जाणार आहे.
प्लॅटफॉर्म क्रमांक एक पर I लोकल नऊ वाजकर पचपन मिनट बदलापूर जाने वाली लोकल है.
मी हसतोय. चला बघूया आपला प्रवास.
A few moments later.
तर गाईस आता मी पोचलोय टीला. तर ते दोघं तर अजून काय पोचले नाहीत आणि मी आता मी पोचलो इथे. गर्दी तर भरपूर आहे, वाटे बघू शकता गर्दी, वन साईड गर्दी आहे. आणि आता बघूया गर्दी, आपल्या ट्रेनला गर्दी आहे का बघूया, कारण की सर्व लोक भैया लोक दिसतात जास्त. बघूया चला, गर्दी तर भरपूर आहे कारण की शनिवार आहे आज, सो सर्व जाणार आहे. बघू शकता हे बघा ते बसलेच हो, बघा गर्दी बघा, एवढी गर्दी, ही गर्दी जत्रा आहे नुसती जत्रा. हे बघा गर्दी, ही गर्दी आलोय मी, लाईन कमी आहे बघा, बघू शकता. भेटेल बसायला. मी लवकर आलो म्हणून भेटले, आता बसेल. भेटलोय लाईनीमध्ये लवकर पुढे, नंबर जरा हाय पुढे, भेटेल बसायला. बघूया दोघं येतील आरामात आता.
The next day.
शुभ सकाळ मित्रांनो. तर गाईज, काल रात्रीचा प्रवास एकदम बेकार म्हणजे एकदम बेकार होता, कारण की गर्दीच एवढी होती ना ट्रेनला, काय सांगू तुम्हाला. इथं हालायला जागा नव्हती ना, काय शूटिंग कशी करणार काय आहे ना. आणि जसंच उतरलो आम्ही बरोबर टायमावरती आले, पाच वाजले, साडेपाचला साडेपाच वाजले आम्हाला चिपळूण स्टेशनला यायला. तर तिथून डायरेक्ट फटाफट लवकर आम्ही आलो परत डेपोमध्ये, आणि डेपोमधून मग ऑगर एस टी पकडून आता मी आलो माझ्या मामाच्या गावी. तर मामाच्या गावी जरा फ्रेश होईन, जरा आंघोळ बिंघोळ करून मग नंतर तिकडे जाईन माझ्या गावी. तर बघा, हे बघा सकाळ पूर्ण गावाला एकदा आलो की शांत, एकदम शांत आपलं वातावरण आहे सकाळचं, भारी. सो गाईज, आता मी आहे माझ्या मामाच्या घरी. तिकडून आल्यानंतर सकाळी झोपलो, ते आता डायरेक्ट आता उठलो आहे, फ्रेश बीच झालो आहे आणि आता जेवायचं आहे, तर जेवायला जातो. पण काहीच यार, गावाला आल्यावरती एवढं भारी वाटतं ना, एकदम शांत आहे बघा ना. पाठी बघा आणि ऊन बघा किती गावाला आहे बघा, ऊन एवढं ऊन आहे ना, तापतं ऊन. सकाळी ना दरवाजात बसून आलो ना तर एवढी थंडी वाजत होती ना, कुडकुड म्हणजे कापतच होतो. आणि आता गरम होतं ना एवढं, वारा नाही आहे. चला जेवतो आता मी. आया जेवायला आवाज देते सारखे सारखी, बघूया आईने काय केलं जेवायला, जेवतो. गाईज आता बसलो मी जेवायला. हे बघा जेवणामध्ये काय आहे बघा, तुम्हाला तुम्हाला दाखवतो. दोन भाकरी आणि बघा काजूची भाजी, काजूची भाजी आणि बटाटे, वांगा बटाट्याची भाजी, दोन व्हरायटीज आहे, दोन व्हरायटीज असे आहे आपलं जेवण. स्वर्गसुख. आणि दुपार ऊन बघा असला कडाक्याचं ऊन आहे. तेच थोड्या वेळाने निघणार होतो मी माझ्या घरी जायला, म्हणजे माझ्या गावाला, पण आज काहीतरी कार्यक्रम आहे इथे, जेवण आहे. सो मला आई जबरदस्ती थांबवते, बोलते थांब थांब जायचं नाही तू. मग आता थांबावं लागेल मला. सो थांबणार आहे मी आज, आजचा दिवस. बघूया रात्री जर कोणाला बोलवलं तिकडून बाईक घेऊन मित्राला आला तर बरं, मग जाऊ, नाही तर उद्या सकाळी लवकर जायला लागेल, कारण की पाच तारखेला आपलं रक्तदान शिबिरचा कार्यक्रम आहे वाडीत, आपल्या मंडळाने ठेवलं आहे N Y M D. So जायचं आहे आपल्याला. चला तर गाईज बाहेरचं वातावरण बघा कसलं भारी आहे. तर सर्व जेवण बनवायची तयारी चालू आहे आता. म्हणजे जे खेळे असतात ना, जेवण आहे ना, हे ते खेळ्यांचं जेवण आहे पूर्ण मटणाचं, मटण आणि वडे करतात. सो ते आमच्या इकडेच होतं. तर आता आमच्या इथे करतायत सर्व. मी आलो जरा बाहेर असंच राऊंड मारायला. तर बाहेरचं वातावरण बघा कसलं भारी एकदम. गावाला आल्यावरती एकदम जावंसंच वाटत नाही, तो भारी एकदम बघा.
The next day.
गाईस शुभ सकाळ सर्वांना. गाईस आता निघालो मी बामणोलीत जायला, म्हणजे माझ्या गावी जायला. सो गावचा आपला रक्तदानाचा कार्यक्रम आहे. आता वाजले सात. सो काय नाही, आपल्याला एस टी भेटेल तर निघतो आता मी इकडून. बघूया आता पोचत आलो आमच्या ह्याच्यावरती, बस स्टॉपवरती. तर तिथून भेटली की लगेच पटकन जाणार घरी. चला भेटूया आपल्या गावाला. हे बघा सु सकाळ बघा पूर्ण कसला पाठी एकदम थांबतूम. चला प्लीज आता आम्ही चाललो आहे रक्तदानाची रक्तदानाची व्यवस्था झाली, सर्व रक्तदान अर्धे करून पण झाले, मला उशीर झाला आहे. सो आता जातो आहे, माझ्याकडे आहेत सर्टिफिकेट आणि हे दोघं जणं चाललेत चिन्ह घेऊन. आमच्याकडे बघूया आहेत पोरं. हा कलम लागला नाही वाटतं, हा आंबा लागला नाही काय. चा
आदरणीय सरपंच सन्माननीय श्री सुदेशजी गमरे साहेब या ठिकाणी आपल्या या रक्तदान शिबिराला त्यांनी सदिच्छा भेट दिलेली आहे. त्यानिमित्त आपण या नवनिर्माण युवा मंडळ डिंगणकरवाडीच्या वतीनं आणि नवतरुण मित्र मंडळ डिंगणकरवाडी, महिला मंडळ, ओम बालाजी आदर्श मंडळ मुंबई यांच्या वतीनं या ठिकाणी.
वेळेमध्ये रक्त मिळणं हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे, जीव वाचवण्याचा. तर आम्ही आता तुम्ही बघितलं, आम्ही पिशव्यांमध्ये तीन तीन दिसल्या, लोकांना प्रश्न पडला तीन पिशव्या कुठे करायचं, तर तसं नसतं. आपण रक्त ते घेतो, ते तिकडे जाऊन मशीनमध्ये फिरवून आपण त्याचे तीन भाग करतो. तर त्यातल्या लाल रक्तपेशी असतात, प्लाझ्मा असतो आणि प्लेटलेट. प्लेटलेट नाव सगळ्यांनी ऐकलेलं असेल की डेंग्यू झाला प्लेटलेट पाहिजे. तर ह्या सगळ्यांचं वेगळं वेगळं आयुष्य आहे. लाल रक्तपेशी फक्त बेचाळीस दिवस राहतात, प्लाझ्मा एक वर्ष राहतो आणि प्लेटलेट फक्त पाच दिवस राहतात. मग आपल्याला असं काय वाटतं, अरे मी तर रक्त दिलं आणि मग मला प्लेटलेट मिळत नाही, तर ते शक्य होत नाही. कारण दर पाच दिवसांनी डोनरनी रक्त दिलेलं पाहिजे, तेव्हा ते प्लेटलेट अजून राहतं. तर केव्हाही तुमच्या पेशंटला प्लेटलेटची गरज लागली तर तुम्ही पुढं व्हायला पाहिजे, रक्तदान करायला, हे समजायला हवं. आणि ज्याच्यामध्ये जसं लागेल त्याप्रमाणे हे जे तीन भाग केले आहेत हे एकाच रक्त तीन पेशंटला जातं. म्हणजे तुम्ही किती जणांना मदत करू शकता? तीन जणांना. आपल्या शरीरात लाल रक्तपेशींचं आयुष्य फक्त एकशे वीस दिवस असतं. ते आपोआप शरीरात मरतात, नवीन तयार होतात. ही क्रिया चालू असते आपल्या. मग आपण हे जर बाहेर दिलं तर जीव वाचवतो, तुम्हाला तुमच्या शरीराला चालना मिळते, नवीन लाल रक्तपेशी तयार होतात. त्यामुळे तुमचं तुमची प्रकृती सुधारते, तुमचं अजून चांगलं प्रकारे तब्येतीचं तुम्ही देखभाल केल्यासारखं होतं. त्यामुळे नवीन रक्त तयार होणं, नवीन एनर्जी येते तुम्हाला. तर दर तीन महिन्यांनी आपण रक्तदान करू शकतो.
मित्रांनो, आता जरा आमच्या उद्या वाडीपूजा आहे. सो पू महापूजा आहे आमची, सत्यनारायणची महापूजा म्हणजे वाडीपूजा. सर्व आता काम चालू आहे इकडे. सर्व गेट बनवतात बघा, गेट बनवतात सर्व.
The next day.
नमस्कार मित्रांनो, शुभ सर्वांना. तर गाईस, आज सहा मे म्हणजेच आमच्या वाडीची वाडीपूजा असते. ते कोकणात प्रत्येक वा गावात प्रत्येकाच्या वाडीत वाडीपूजा असते. सर गाईज, आमची सहा तारखेला असते, सहा मे. सो गाईज, बघूया आजचा दिवस कसा जातोय. जरा वरती जाऊन बघूया, तयारी सर्व चालू आहे पूजेची. चला तर बघूया कसं काय असेल ते. पोरं कुठे काय माहीत नाही आज. तर मित्रांनो, आता आम्ही जातोय आमचा पोवाडे बाजेचं जे मंदिर आहे त्याचा बोर्ड आहे, तो गेल्या वर्षी कोणीतरी तोडला होता, बट आता तो आम्ही नवीन बनवला आहे. सो आता त्या त्याचं आता उद्घाटन करायला जातो, म्हणजे तो नवीन बनवला त्याचा तो लावलेला आहे ना, त्याची आता उद्घाटन करतो आहे आम्ही. तरी पोरं तिकडेच आहे. सो आता आम्ही जातोय तिथेच. चला बघूया पुढे.
अरे मी व्हिडिओ काढतोय.
नामकरण स्मारकाचं आम्ही फळ लावलेलं आहे. तर बायमध्ये यांच्या आमच्या हातून काही चुका का झाला तर क्षमस्व करायचं. त्या पद्धतीनं बायमध्ये आहे जे या सत्यनारायणाची पूजा आहे तर त्या ठिकाणी तू यायची आहे आणि बायमध्ये आहे पोवाडेबाजी दे देवा पोवाडेबाजी तुला आपलं तुझा नामकरण फलक लावलेला आहे तर त्याच्यात आमच्या हातून काही चुका क्षमस्व करायचा आहे. त्या पद्धतीनं बायमध्ये चाकरमानी बालगोपाल आले, त्या पद्धतीने गावाची मंडळी आहे तर त्यांच्यावर विश्वास ठेवायचा, आकाश शब्दाला उभं राहायचा आणि आज सत्यनारायणाची पूजा आणि आयुष्य पूजा ठिकाणी येऊन आपण चांगला शब्द करून सगळा कार्यक्रम सुजित नाही आणि सर्वांना सुखाने सांभाळायचे आहे. आणि जसा ज्यानं कुणी हा तुझा बोर्ड पाडलेला आहे तर जसा वाकडा केला तर त्याला तू वाकडी करायची आहे आणि त्याला सुखाची सांभाळ.
व्यासपीठ, सर्व मान्यवर आणि आजच्या आजचा जो कार्यक्रम आहे राजर्षी शाहू महाराज आरक्षणाचे जनक ज्यांना आपण म्हटलं जातं, त्यांची आज पुण्यतिथी आहे आणि त्या पुण्यतिथीनिमित्त मी आधी पहिल्यांदा त्यांना अभिवादन करतो. आणि थोडं मनोगत व्यक्त करण्याआधी या ठिकाणी एक आमच्याच व्यक्तीचा सन्मान या ठिकाणी राहिलेला आहे. तर आपल्या जे सर्व प्रास्ताविक या ठिकाणी केलं ते आपले सर्वांचे म्हणजे हा जो कार्यक्रम व्यवस्थितपणे पार पाडण्यासाठी नेहमीच ते अग्रेसर असतात, असे आमचे काका आणि आपल्या वतरुण मित्र मंडळाचे सन्माननीय सभासद संतोषजी कुळे यांचा आम्ही आमच्या मंडळाच्या वतीनं या ठिकाणी पुष्प देऊन त्यांचं स्वागत करतो. मी आपले मराठा सेवा संघाचे आदरणीय चांदिवडे साहेब यांना विनंती करतो की त्यांचं पुष्प देऊन त्यांचं स्वागत करा. राजर्षी शाहू महाराजांच्या बद्दल थोडक्यात एक त्यांचा प्रसंग या ठिकाणी आपल्या समोर कथन करतो. तर राजर्षी शाहू महाराज जे आहेत त्यांच्या त्यांचं मागासवर्गीय वर्गीय मुलांबद्दल किंवा मागासवर्गीय जाती जाती धर्मातील माणसांबद्दल जे प्रेम होतं त्यांचा एक छोटासा प्रसंग आपल्याला मी सांगणार आहे. तर काय होतं, राजर्षी शाहू महाराज असेच गावात फेरफटका मारण्यासाठी गेलेले असतात आणि ते गेलेले असताना त्यांना पाहण्यासाठी मोठे आणि ते राजे असल्यामुळे त्यांच्या संस्थानांचं ते संस्थानाचे प्रमुख असल्यामुळे कोल्हापूर संस्थानामध्ये त्यांनी असे फेरफटका मारायचे कायम, म्हणजे आपल्या संस्थानामधील किंवा आपल्या राज्यातील माणसांना किंवा व्यक्तींना काय काय समस्या आहेत याचा एकंदरीत आढावा घेण्यासाठी ते कायम संध्याकाळचे असे फेरफटका वगैरे मारायचे. तर असेच ते एकदा राजर्षी शाहू महाराज फेरफटका मारण्यासाठी गावातून निघालेले होते आणि त्यांना पाहण्यासाठी फार मोठी गर्दी झाली आणि त्या गर्दीमध्ये प्रत्येक जणांना नमस्कार, प्रत्येक जण येतोय, त्यांना त्यांचे पाय स्पर्श करतोय, नमस्कार करतोय. म्हणजे फार मोठी, कारण एवढा मोठा माणूस या ठिकाणी आलेला आहे, फार मोठी गर्दी झालेली असते. लहान थोर सगळे लहान मोठ्यांना घेऊन सगळे बाळ लहान मुलं घेऊन सगळे बघण्यासाठी या त्यांना आलेले असतात आणि रस्त्यावर फार मोठी गर्दी झालेली असते. आणि त्याच क्षणी काय होतं, एक जो अतिशय रागाच्या रागात असलेला आणि आपला म्हणतो की आपण मारकुटा बैल असं जो आपण उल्लेख करतो, असा एक बैल त्या गर्दीमध्ये त्या याच्यामध्ये त्या गोंधळामध्ये त्या बैल एकदम उधळला त्या गर्दीमध्ये आणि राजर्षी शाहू महाराजांची तिथे स्वारी आलेली असते, रस्त्याने ते चाललेले असतात, सगळेजण त्यांना अभिवादन करत असतात, नमस्कार करत असतात आणि अशाच वेळी अचानक सगळा गोंधळ उडतो, एक बैल आहे तो त्या गर्दीमध्ये घुसतो आणि सगळा गोंधळ उडून जातो. आणि अशा वेळी एक त्याच गोंधळामध्ये सगळेजण सैरावैरा इकडे तिकडे पळायला लागतात आणि त्याच्यामध्ये एक आपल्या मागासवर्गीय जातीतील एक छोटा छोट मूल ते एका रस्त्यावर म्हणजे वाड्यावर रडत बसलेलं असतं, कारण त्याला वाचवायला कोणी पुढे जात नव्हतं. आणि अशा वेळी सगळेजण ओरडत होते, ते लहान मूल तिथे खेळत होते, बैल समोरून येतोय, तो त्यांना सगळं तो उधळलेला आहे, एकदम रागाच्या भरात आहे, तो काही करू शकतो. सगळेजण पळायला लागले, ते मूल आपलं रडतंय. आणि अशा वेळी जसे शाहू महाराज त्यांचं म्हणजे ते घोड्यावरून त्यांच्या रथामधून ते जात होते, म्हणजे बघत होते आणि अचानक त्यांची नजर त्या मुलाकडे मुलावर गेली. ते मूल रडतंय, इकडे तिकडे ओरडतंय, त्याला वाचवायला कोण जात नाही, कोणी त्या गर्दीमधून पुढे जात नाही, समोरून बैल येतोय. आणि अशा परिस्थितीमध्ये राजर्षी शाहू महाराज यांनी क्षणाचाही विलंब न करता थोडेसे प्रसंगावधान या ठिकाणी दाखवलं आणि त्या ठिकाणी रथातून ताबडतोब त्यांनी उडी घेतली आणि त्या आपल्या मागासवर्गीय जातीच्या मुलाला आपल्या कडेवर घेऊन त्यांनी त्या मुलाला वाचवलं. आणि याच्यावर ही गोष्ट लक्षात येते की त्यांना आपल्या मागासवर्गीय माणसांबद्दल किंवा मुलांबद्दल जे कणव होती, प्रेम होतं, माया होती, ती याच्यातून राजर्षी शाहू महाराजांची लक्षात आली आणि तिथपासून राजर्षी शाहू महाराज हे आपल्या सर्वसामान्यांचे नेते बनले, दलित समाजाचे नेते बनले. आरक्षण आज वसतिगृह आपल्या सर्व मागासवर्गीयांना जी वसतिगृहाची व्यवस्था लागते ती म्हणजे जर मागासवर्गीय मुलांना जर शिक्षण घ्यायचं असेल तर त्यांना उच्च शिक्षणासाठी बाहेरगावी जायचं जावं लागायचं. कोल्हापूर असेल किंवा सोलापूर, वेगवेगळ्या मुंबई सारख्या ठिकाणी जावं लागायचं मोठं शिक्षण घेण्यासाठी. तर त्यावेळी मग असे मुलं आपले राहणार कुठे असा प्रश्न निर्माण व्हायचा. तर आपल्या तळागाळातल्या मुलांसाठी त्यांनी काय केले, वसतिगृह तयार केली आणि त्याच्यामध्ये त्यांना आरक्षण दिलं आणि त्यामुळे मुलं तिथे राहायला लागली. तिथे सगळं स्वतःच म्हणजे स्वावलंबी बनली, स्वतःच काम स्वतः करून शिकायला लागली. अशी सगळी व्यवस्था आपल्या तळागाळातल्या लोकांचा विचार करून राजर्षी शाहू महाराजांनी आपल्यासाठी केलेले आहे, याची आपल्याला कुठेतरी जाणीव असली पाहिजे. म्हणून आज खऱ्या अर्थाने नवतरुण मित्रमंडळ डिंगणकरवाडीच्या वतीने आपण एक चांगला संदेश देतोय की राजर्षी शाहू महाराजांचा सारखा आज आरक्षणाचा फायदा काय झाला तो आपल्याला नुकतंच एक उदाहरण घेता येईल की आपल्या एक धनगर समाजामधील एक मुलगा युपीएससी मध्ये आज तो मोठ्या पदावर त्याची नियुक्ती झाली, म्हणजे I P S झालेला आहे. कशामुळे झालेला आहे तर राजर्षी शाहू महाराजांनी हे आरक्षणाचे जे या ठिकाणी गणित मांडलेलं आहे त्या गणितामुळे तो आज युपीएससी मध्ये I P S पदावर गेलेला आहे. आणि आज तुम्ही सगळ्यांनी मोबाईल मध्ये स्टेटसला सगळ्यांचे पाहिलं असेल की एखाद्या हीन जातीतला म्हणजे धनगर जातीतला मुलगा जो मेंढ्या वगैरे सांभाळणारा आहे तो एवढा अभ्यास करून मोठ्या I P S म्हणजे पोलिसांचा अधिकारी बनतो. तो कशामुळे शक्य झालंय? ते आरक्षणामुळेच शक्य झालंय. नाहीतर आपल्याला या आरक्षण नसतं तर हे उच्च पदस्थ अधिकारी असतील, I P S, त्यानंतर हे मोठे मोठे पदा अधिकारी वर्ग आहेत, दर्जा एकचे जे वर्ग एकचे जे अधिकारी आहेत ते मोठ्या जाती धर्मातले लोकच ते त्या पदावर राहिले असते. आणि आपल्या साधा धनगर जमातीतला असेल किंवा कुठल्याही ओबीसी जातीतला जो मुलगा असेल ज्याच्याकडे खरोखर टॅलेंट आहे, हुशारी आहे, परंतु जर आरक्षण त्याला मिळालं नसतं तर आपल्याला त्यांच्या लेवलने कधीच त्यांच्या पद्धतीने आपल्याला जाता आलं नसतं. त्यांचंच वर्चस्व आपल्यावर त्यांनी गाजवलं असतं आणि आज आपली अवस्था फार बिकट झाली असती. तर एक उदाहरण, उत्तम उदाहरण, आजचं ताजं उदाहरण आहे की धनगर जातीतला एक मुलगा चांगला अभ्यास करून त्याच्या परीक्षेमध्ये पास होतो आणि चांगल्या पदावर तो I P S झालेला आहे. हे उत्तम आरक्षणाचं उदाहरण आहे. मला खरोखर या ठिकाणी नमूद करावं असं वाटतं. तो परीक्षा पास झालेला असताना तो मेंढ्या चरवताना तो चरवत होता. ज्यावेळी तो निकाल लागला युपीएससीचा त्यावेळी तो मुलगा आपलं काम नेहमीप्रमाणे करत होता. तो तिथे मेंढ्या चरवत होता आणि त्याला तिथे बातमी कळली, अरे बाबा तो पास झालेला आहे. म्हणजे त्यावेळी त्याला केवढा आनंदाचा धक्का बसला असेल, त्याचा त्याच्यावर विश्वास बसला नसेल. कशामुळे शक्य झालंय तर आपल्या या आरक्षणामुळे शक्य झालंय, हे आपण सर्वांनी लक्षात घ्या. त्यामुळे त्या पद्धतीने नक्कीच तुम्ही जर अभ्यास केलात, तुम्ही जर तुमच्याकडे हुशारी असेल, टॅलेंट असेल तर तुम्हाला नक्कीच वाव मिळणार आहे. हे दाखवून बरोबरच हे उदाहरण आपण सगळ्यांनी लक्षात ठेवावं. आणि आज आपला मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आयोजकांचे आभारी आहे. धन्यवाद.
धावा धावा. अरे वही जिंकली.
त्यांनी सगळे युट्यूब बघितलं, सगळ्यांनी युट्यूब बघून आले. अबे ह्यांच्या एक आहे, पण ती जिंकणार.
राहायचा एक राहिला.
कोपची आली, कोपची आली. स्मार्ट वर्क फोर इझी.
हे जिंकली.